तर ऐका नक्कल कुटुंब नियोजनावरील. घरामध्ये पोट्ट कुरकुर करतोय, घरामध्ये पोट्ट कुरकुर करतो, नाही पाहिजे आता दोनच्या वर्त, नाही पाहिजे आता दोनच्या वर्त. मला असं वाटत होतं मुले देवाची देण आहे, मला असं वाटत होते मुले देवाची देण आहे आणि म्हणून त्याच्या कृपेने काय कमी आहे, म्हणून त्याच्या कृपेने काय कमी आहे. जेव्हा मुले लहान होती तेव्हा बरे वाटे, जेव्हा मुले लहान होती तेव्हा बरे वाटे, आणि आता झाली मोठी तर अंगात येते काटे, आता झाली मोठी तर अंगात येते काटे. मी का नाही पहिले विचार नाही केले, मी का नाही पहिले विचार नाही केले, आणि एका मांग ये एका मांग ये होतच गेले. सात आठ जीवाचं कुटुंब जमलं, सात आठ जीवाचं कुटुंब जमलं आणि घरामध्ये पाहन तर काही नाही उरलं, घरामध्ये पाहन तर काही नाही उरलं. पहिल्यापेक्षा खर्च भयंकर वाढला, पहिल्यापेक्षा खर्च भयंकर वाढला आणि कर्जाने माणूस बुडतच चालला, कर्जाने माणूस बुडतच चालला. जान जवान पोरगी लग्नाला आली, जान जवान पोरगी लग्नाला आली, कसं करू देव आता माझं कोण वाली, कसं करू देव आता माझं कोण वाली. कोणी पोट मागते भाकर तो कोणी मागते भात, कोणी पोट मागते भाकर तर कोणी मागते भात. असं जीव होते की मारू एक एक लात, असं जीव होते की मारू एक एक लात. कधी कधी पोट्टांना मीठ मिळत नाही, कधी कधी पोट्टांना मीठ मिळत नाही, असे जीवन जगणे फायद्याचेच नाही. जास्त मुले झाल्याने अशी होती फजिती, काय सांगू तुम्हाला दुनियेची गती, काय सांगू तुम्हाला दुनियेची गती. एकाची केली आंघोळ दुसरा खावाला मागते, एकाची केली आंघोळ दुसरं खावाला मागते, आणि काही पोट्टे म्हणा तर बोंबलतच राहते, काही पोट्टे म्हणा तर बोंबलतच राहते. एकाचं धुतलं ढुंगण दुसरं तयारच राहते, एकाचं धुतलं ढुंगण दुसरं तयारच राहते, आणि काही पोट्टे म्हणान तर तसेच राहते, काही पोट्टे म्हणान तर तसेच राहते. सांग तरी गणपत करू आता कसा, सांग तरी गणपत करू आता कसा. या पोट्टेच्या पायऱ्यानं झालं वेळा पिसा, या पोट्टेच्या पायऱ्यानं झालं वेळा पिसा. यासाठी सरकारनं कुटुंब नियोजन काढलं, यासाठी सरकारनं कुटुंब नियोजन काढलं. लोकसंख्येचं प्रमाण कमी होत चाललं, लोकसंख्येचं प्रमाण कमी होत चाललं. मग नाही त्याच्या लक्षात आलं, मग नाही त्याच्या लक्षात आलं. सात आठ मुलानंतर कुटुंब नियोजन केलं, सात आठ मुलानंतर कुटुंब नियोजन केलं. म्हणून म्हणतो राजा कुटुंब नियोजन करा, याशिवाय मार्ग कोणताच नाही बरा, याशिवाय मार्ग कोणताच नाही बरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.